बाह्यस्रावी ग्रंथी. ठीक आहे, बाह्यस्रावी ग्रंथी छानपणे लक्ष द्यायचं. बाह्यस्रावी ग्रंथींमध्ये दोन ग्रंथी येतात, त्यावरती आयोग प्रश्न विचारतो आणि त्यावरती लिव्हरवरती बऱ्याच वेळा प्रश्न आला. तर जिथे गरज असते तिथेच त्या वसलेल्या असतात. समजा कसं राहतं, पिट्युटरी ग्लँड बघितली आपण, ती ब्रेनमध्ये बसलेली असते आणि तिचं नियंत्रण पूर्ण बॉडीवरती असतं. तसं बाह्यस्रावी ग्रंथी अशा नसतात, जिथं त्यांची गरज आहे ना त्या जागेवरती त्या बसलेल्या असतात. त्यातली पहिली बाह्यस्रावी ग्रंथी आपल्याला पाहायची, जिचं नाव आहे यकृत, लिव्हर. सर्वात मोठी बाह्यस्रावी ग्रंथी कोणती असा प्रश्न आयोगाने 3 वेळा विचारलाय. 2 ते 3 वेळा हा प्रश्न आलाय. त्याचं उत्तर लिव्हर आहे. पाठ करून घे, सर्वात मोठी बाह्यस्रावी ग्रंथी कोणती, त्याचं उत्तर येतं लिव्हर. कोणत्या भागात असते? शरीराच्या उजव्या भागामध्ये असते. फक्त पृष्ठवंशी जे प्राणी आहेत ना, तर फक्त पृष्ठवंशी प्राण्यांमध्येच आपल्याला लिव्हर पाहायला मिळतं. तर लिव्हर पासून कशा कशाचं उत्पादन होतं पाठ करून घे. व्हिटॅमिन ए, डी, के आणि B12, vitamin A, D, K आणि B12 हे जे 4 घटक आहेत, 4 व्हिटॅमिन्स, या 4 व्हिटॅमिन्सचं उत्पादन ह्या लिव्हरमध्ये होत असतं. त्याचबरोबर प्रोथ्रोम्बिन, फायब्रिनोजेन, आता हे नसेल कळत तुला काय, ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये तुला कळेल हे. तर प्रोथ्रोम्बिन, फायब्रिनोजेन, हिपॅरिन, युरिया, पित्तरस हे जे महत्त्वाचे पदार्थ आहेत, या पदार्थांचं जे उत्पादन हे लिव्हरमध्ये होतं. वाचत राहायचं, हे 4 पाठ करायचे, 5 6 हे पाठ करायचे, इथपर्यंत तुझं पाठ असायला पाहिजे. कशाचं उत्पादन कुठं होतं, ते या सगळ्यांचं उत्पादन लिव्हरमध्ये होतं. त्याचबरोबर जे विषारी पदार्थ उत्सर्जित करायचे असतात त्याचं सुद्धा उत्पादन आपल्याला लिव्हरमध्ये होतं. काही विषारी पदार्थ निर्माण होत असतात ना, तर ते लिव्हरमध्ये निर्माण होतात आणि मग ते शरीरातून बाहेर टाकलं जातं. तर हे जे लिव्हर आहे, ज्याला यकृत मराठीमध्ये म्हटलं जातं, याच्यामध्ये लोह फेरिटिनच्या स्वरूपामध्ये साठवलं जातं. लोह कशाच्या स्वरूपात? फेरिटिनच्या. आणि ग्लुकोज ग्लायकोजनच्या स्वरूपात साठवलं जातं. यावरती प्रश्न आलाय. यकृतामध्ये ग्लुकोज ग्लायकोजनच्या स्वरूपात साठवलं जातं आणि लोह फेरिटिनच्या स्वरूपात साठवलं जातं. हा, तर हा जो मुद्दा आहे ना बाळा, ह्या मुद्द्यावरती प्रश्न आलाय, त्यामुळे तो तुला मुद्दा कळला पाहिजे. ग्लुकोजचं ग्लायकोजन मध्ये रूपांतर कोण करतं? यकृत करतं. किंवा लोह फेरिटिनच्या स्वरूपात कुठे साठवलं जातं? यकृतमध्ये. हा पण प्रश्न आलाय की कुप्फर पेशी कुठे असतात? तर कुप्फर पेशी ह्या आपल्या लिव्हरमध्ये असतात. सूक्ष्मजीवांना मारण्याचं काम आणि शरीरामधले जे विषारी पदार्थ आहेत ते विषारी पदार्थांना शरीरातून बाहेर काढून टाकण्याचं काम हे यकृत करत असतं. अजून काही गोष्टी आहेत, हे कुप्फर पेशी पाठ पाहिजे. हा, हे जे दोन मुद्दे आणि हा तिसरा मुद्दा मला पाठ पाहिजे. आता कशा कशाची निर्मिती करतं? RBC, WBC, platelets, urea, uric acid, creatine, पित्तरस, cholesterol आणि मेद आम्ल या सगळ्यांची निर्मिती यकृतात होत असते. पाठ करायचं नाही, हे वाचत राहायचं. वाचून वाचून हे लक्षात राहील. हे सुरुवातीला डायरेक्ट पाठ करण्याची आवश्यकता नाही.
ग्लायकोजेनोसिस म्हणजे ग्लुकोजचं ग्लायकोजन मध्ये रूपांतर करायचं, ग्लायकोजेनेलॉसिस, डिअमायलेशन ह्याच्या क्रियात या यकृतामध्ये होत असतात. या क्रिया कोणत्या क्रिया होतात हे नाही पाठ करायचं, पण बऱ्याच साऱ्या क्रिया यकृतामध्ये होत असतात. त्यामुळं यकृत जे आहे याला सगळ्यात जास्त व्यस्त अवयव असं म्हटलं जातं. तर व्यस्त अवयव ओळखा असा प्रश्न आला तर तुम्हाला यकृत हे उत्तर देता आलं पाहिजे. ठीक आहे. हा, आता एक महत्वाचा मुद्दा आहे बघ, पोर्टल व्हेनद्वारे अशुद्ध रक्त यकृताला पाठवलं जातं. त्या अशुद्ध रक्त यकृताला पाठवण्याचं काम कोण करत असतं? तर पोर्टल when करतं. हा मुद्दा तुला महत्वाचा आहे. पोर्टल व्हेनद्वारे ते पुरवलं जातं. हेपॅटिक धमनी आहे जी ह्या यकृताला रक्ताचा पुरवठा करते. यकृताला रक्ताचा पुरवठा कोण करतं? हेपॅटिक धमनी. अशुद्ध रक्ताचा पुरवठा कोण करतं? Portal vein. आणि हा जो यकृताचा अभ्यास आहे या यकृताच्या अभ्यासाला हेपॅटॉलॉजी असं म्हटलं जातं. मानवामध्ये जास्तीत जास्त ब्लड हे यकृतामध्ये साठवलं जातं आणि बेडकामध्ये जास्तीत जास्त ब्लड हे स्प्लीन मध्ये साठवलं जातं. तर अशा प्रकारे हे जे लिव्हर आहे या लिव्हर बद्दलची बेसिक इन्फॉर्मेशन तुला माहिती असायला पाहिजे. छानपणे रिवाइज कर, लिव्हरवर 100% प्रश्न विचारला जातो. आता स्प्लीन म्हणजे काय हो? त्याला मराठीमध्ये प्लिव्हा, प्लिहा, प्लिव्हा असं म्हटलं जातं. ऍक्च्युली ते असं पाहिजे होतं, त्याला प्लिव्हा असं म्हटलं जातं. इंग्लिशमध्ये त्याला स्प्लीन म्हणतात. हे सर्वात मोठं लसिका अवयव, लसिका अवयव. तर पहिली गोष्ट पाठ करून ठेव, या जी प्लिव्हा किंवा जी स्प्लीन आहे याला सर्वात मोठं लसिका अवयव असं म्हटलं जातं. याला बायोलॉजिकल फिल्टर असं देखील म्हटलं जातं. बायोलॉजिकल फिल्टर का बरं म्हणतात? कारण आपल्या शरीरामध्ये सूक्ष्मजीव आहे जे आपल्याला आजारी पाडतात, आपल्या बॉडीला हार्म्स करतात, या सूक्ष्मजीवांना बाहेर काढण्याचं काम हे स्प्लीन करत असतं, म्हणून याला बायोलॉजिकल फिल्टर असं म्हणतात. शरीराला प्रतिकार क्षमता पुरवतं म्हणजेच अँटीबॉडीची निर्मिती करण्याचं काम या स्प्लीन मध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतं. तर बायोलॉजी फिल्टर कोणाला म्हणतात असा प्रश्न येऊ शकतो. तर बायोलॉजिकल फिल्टर कोणाला म्हणतात? प्लिवाला असं म्हटलं जातं आणि सर्वात मोठा हा लसिका अवयव आहे. हा, आता ही गोष्ट कळल्यानंतर तर तुला पहिलं हे कळलं का, यकृत काय? बाह्यस्रावी ग्रंथी, बरोबर. त्याच्यानंतर लाळ उत्पादक ग्रंथी बाह्यस्रावी ग्रंथी, जठर ग्रंथी बाह्यस्रावी ग्रंथी. याचा इन डिटेल अभ्यास आपल्याला दुसऱ्या चॅप्टरमध्ये करायचा. पण हे लक्षात ठेव का, लाळ उत्पादक ग्रंथी बाह्यस्रावी ग्रंथी, जठर ग्रंथी बाह्यस्रावी ग्रंथी, स्वादुपिंड ज्याला आपण पॅनक्रियाज म्हणतो ही सुद्धा बाह्यस्रावी ग्रंथी. आता स्वादुपिंडाबद्दल आपल्याला थोडीशी इन डिटेल माहिती घ्यायची. स्वादुपिंड ही बाह्यस्रावी ग्रंथी ज्याला इंग्लिशमध्ये पॅनक्रियाज असं म्हटलं जातं. आता ही एकमेव अशी Glands आहे जी अंतःस्रावी पण आहे आणि बाह्यस्रावी पण आहे. म्हणजे ही अंतःस्रावी असल्यामुळे ही हार्मोनचं पण सिक्रेशन करते, बाह्यस्रावी असल्यामुळे ही एन्झाईमचं पण सिक्रेशन करते. आता बाह्यस्रावीमध्ये हे कशा कशाचं सिक्रेशन करते? ट्रिप्सिन, अमायलेज आणि लायपेस. सर आता हे ट्रिप्सिन, अमायलेज, लायपेस काय होतं हे मी तुला पचन नावाचा जो चॅप्टर आहे, ज्यावेळेस मी पचन नावाचा चॅप्टर शिकवल त्यावेळेस तुला ट्रायप्सिन, अमायलेज आणि लायपेस यावरती एक प्रश्न विचारला जातो. तो प्रश्नाचं उत्तर मी तुला ते तिथं सांगेल कसं करायचं. तर सध्यासाठी तू काय लक्षात ठेवशील, पॅनक्रियास ही एकमेव अशी Glands आहेत जे अंतःस्रावी पण आहे, बाह्यस्रावी पण आहे. बाह्यस्रावीमध्ये ते कशा कशाचं सिक्रेशन करते? अमायलेज, लायपेज आणि ट्रिप्सिनचं. अंतःस्रावी असल्यामुळं हे कशा कशाचं सिक्रेशन करते? तर हे आपल्याला हे जसं तू पाठ केलं ना, बाह्यस्रावीमध्ये 13 हार्मोन सिक्रेट करते, तसं अंतःस्रावी असल्यामुळं हे कशा कशाचं सिक्रेशन करतं हे सुद्धा आपल्याला पाठ करायचं. तर अंतःस्रावीमध्ये असल्यामुळं हे ग्लुकॅगॉनचं सिक्रेशन करतं. पहिला मुद्दा, ही अंतःस्रावी असल्यामुळं ही जी Glands आहेत ही अंतःस्रावी असल्यामुळं सगळ्यात अगोदर हे ग्लुकॅगॉनचं सिक्रेशन करतं, दुसरं हे इन्सुलिनचं सिक्रेशन करतं आणि तिसरं गोष्ट म्हणजे सोमॅटोस्टॅटिनचं सिक्रेशन करतं. बाह्यस्रावी कशाचं कशाचं सिक्रेशन करते? ट्रिप्सिन, अमायलेज आणि लायपेजचं. अंतःस्रावी कशा कशाचं सिक्रेशन करते हो? अंतःस्रावी कशा कशाचं सिक्रेशन करते? बघितलं ना आपण अंतःस्रावी ग्लुकॅगॉनचं, इन्सुलिनचं आणि सोमॅटोस्टॅटिनचं. तर ग्लुकॅगॉन किती पर्सेंट असतो? 20%, इन्सुलिन 70% आणि सोमॅटोस्टॅटिन 5%. ग्लुकॅगॉनला अल्फा, इन्सुलिनला बीटा आणि सोमॅटोस्टॅटिनला डेल्टा असं म्हटलं जातं. तर अल्फा, बीटा, डेल्टा. अल्फा म्हणायचं ग्लुकॅगॉनला, बीटा म्हणायचं इन्सुलिनला आणि डेल्टा म्हणायचं सोमॅटोस्टॅटिनला. तर हा प्रश्न तुला विचारला जाऊ शकतो जोड्या लावायला, alpha, beta, delta, glucagon, insulin, somatostatin. हे बघ, अल्फा सुरुवात अल्फा पासून होते आणि ह्या चॅप्टरमध्ये सगळ्यात महत्वाचा ग्लुकोज येतो. बीटामध्ये काय येतं? तर बीटामध्ये इन्सुलिन येतो आणि डेल्टामध्ये सोमॅटोस्टॅटिन येतं. ठीक आहे, हे तीन मुद्दे तुला कळले, अल्फा, बीटा आणि डेल्टा, अल्फा, बीटा आणि डेल्टा. आता तिसरा प्रश्न काय येऊ शकतो? सगळ्यात जास्त प्रमाण कोणाचं राहतं? तर हे जे इन्सुलिन आहे याचं सगळ्यात जास्त प्रमाण राहतं 70%, नंतर ग्लुकॅगॉनचं प्रमाण राहतं 20% आणि नंतर सोमॅटोस्टॅटिन. म्हणजे सगळ्यात जास्त प्रमाण इन्सुलिनचं आणि सगळ्यात कमी प्रमाण सोमॅटोस्टॅटिनचं राहतं. ठीक आहे, हा प्रश्न तुला जमला दुसरा. मग आपल्याला तिसऱ्या प्रश्नाकडे यायचं, ग्लुकॅगॉनचं काम काय? तर यकृतामध्ये ग्लायकोजनचं ग्लुकोजमध्ये कन्वर्ट करण्याचं काम हे ग्लुकॅगॉन करतं. ग्लायकोजनचं ग्लुकोजमध्ये कन्वर्ट करण्याचं काम कोण करतं? ग्लुकॅगॉन करतो. इन्सुलिन काय करतो? आपल्या शरीरामध्ये जी साखर आहे त्या साखरेवरती नियंत्रण करण्याचं काम करतं. म्हणजे जर आपल्या शरीरामध्ये जर इन्सुलिन कमी पडलं ना तर पेशंट डायबिटीज, मग त्या पेशंटला डायबिटीज निघते, साखर निघते. कधी इन्सुलिन जर शरीरात कमी पडलं तर म्हणजे इन्सुलिन साखरेवरती कंट्रोल ठेवतो. सोमॅटोस्टॅटिन काय करतो? तर सोमॅटोस्टॅटिन आपल्या शरीरामध्ये पेशींची वाढ करतो. यालाच पीपी पेशी किंवा एप्सेल असं देखील म्हटलं जातं. सोमॅटोस्टॅटिनचे अजून दोन नाव आहेत, पीपी पेशी पण त्याला म्हणतात, एप्सेल पण म्हणतात. पीपी पेशी म्हणजे काय? पॅनक्रिएटिक पॉलिपेप्टाइड असं देखील त्याला म्हटलं जातं. हे संप्रेरक सुद्धा त्याच्यापासून तयार होतं. तर आधी पर्सेंटेज पण पाठ कर, अल्फा, बीटा आणि डेल्टा. अल्फा म्हणजे ग्लुकोज, बीटा म्हणजे इन्सुलिन आणि डेल्टा म्हणजे सोमॅटोस्टॅटिन. इन्सुलिन 70%, ग्लुकोज 20% आणि सोमॅटोस्टॅटिन 5%. ठीक आहे, तर हा मुद्दा तुला जमायला पाहिजे. अशा प्रकारे आपलं पॅनक्रियाज संपतं. तर बाह्यस्रावी ग्रंथींमध्ये दोन महत्वाच्या ग्रंथी आपण पाहिल्या, एक म्हणजे आपण लिव्हर पाहिलं आणि दुसरं म्हणजे आपण पॅनक्रियाज पाहिलं. या दोन महत्वाच्या ग्रंथी झाल्यानंतर आपल्याला ह्या चॅप्टरमध्ये काही ॲडिशनल मुद्दे बघायचे आहेत. ठीक आहे, त्यातला पहिला मुद्दा बघा, हार्मोन नावाची संज्ञा कोणत्या शास्त्रज्ञाने दिली? तर स्टर्लिंग नावाचं सायंटिस्ट आहे ज्याने हार्मोन नावाची संज्ञा दिली. लोकल हार्मोन, त्यालाच पॅरा हार्मोन्स, त्यालाच पॅराक्राईन हार्मोन्स असं म्हटलं जातं. लोकल म्हणजेच पॅरा हार्मोन म्हणजेच पॅराक्राईन हार्मोन. तर हे लोकल हार्मोनमध्ये काय काय येतं? तर प्रोस्टाग्लँडिन लोकल हार्मोनमध्ये येतं, न्यूरोट्रान्समीटर हे लोकल हार्मोनमध्ये येतं, इंटरफेरॉन हे सुद्धा लोकल हार्मोनमध्ये येतं. आता हे जे प्रोस्टाग्लँडिन आहे याचा शोध वीर्यातून लावलेला आहे. जे आपलं स्पर्म असतं, मेलमध्ये जे स्पर्म्स आहेत, या स्पर्म मधून, मेलमधल्या स्पर्म मधून ह्या प्रोस्टाग्लँडिनचा शोध लागलेला आहे. या प्रोस्टाग्लँडिनमुळे काय होतं, जे आपल्या रक्तवाहिन्या असतात त्याचं आकुंचन आणि प्रसरण नियंत्रित करण्याचं, म्हणजे जे आपलं ब्लड प्रेशर, ह्या ब्लड प्रेशरला नियंत्रित करण्याचं काम करतं. आणि या प्रोस्टाग्लँडिनमुळे शरीरामध्ये दाह निर्माण होतं, दाह म्हणजे आग निर्माण होते. तर हे पाठ करून ठेव फक्त. हार्मोनला नाव संज्ञा कोणी दिली? स्टर्लिंगने, विचारलं जाऊ शकतं. तर हे फक्त वाचायचं, हे पाठ करायची गरज नाही. आता पुढचे जे मुद्दे मी सांगणार आहे ते पाठ करू नका, त्यावरती प्रश्न आलेला नाहीये, फक्त ते थोडंसं वाचत राहा. फेरो हार्मोन म्हणजे काय? तर ज्या सारख्या जातीमधले जे सजीव असतात ते एकमेकांशी संवाद साधण्यासाठी या फेरो हार्मोनचा वापर करतात. सारख्या जातीतील सजीव ज्या आहेत ते एकमेकांशी संवाद साधण्यासाठी फेरो हार्मोनचा वापर करतात. सायटोकायनिन मध्ये काय काय येतं? तर सायटोकायनिन मध्ये इंटरफेरॉन आणि इंटरल्युकिन हे जे दोन हार्मोन आहे हे सायटोकायनिन मध्ये येतात. या दोघांचं काम काय आहे? तर शरीराला जी प्रतिकार क्षमता आहे, प्रतिकार क्षमता देऊन शरीराला प्रोव्हाइड करून शरीरामध्ये मजबूती निर्माण करण्याचं काम हे इंटरफेरॉन इंटरल्युकिन करत असतात आणि हे सायटोकायनिन पासून याची निर्मिती होते. लिकोट्रिन काय हो सर? तर ॲलर्जीमध्ये हे मदत करतं. आणि हिस्टामाइन सूज आल्यानंतर तिथं सिक्रेट होतो. बघा आपलं कधी कधी जिथं मुका मार लागतो तिथं सूज येते. सूज का बरं येते? तर सूज तिथं हिस्टामाइनमुळे. सूज मुका मार लागला की तिथं हिस्टामाइनचं सिक्रेशन होतं आणि त्या भागाला सूज येते. तर लिकोट्रिन हे तुमच्या ॲलर्जीमध्ये मदत करतं. हिस्टामाइन सूज आल्यानंतर त्या भागामध्ये सिक्रेट होतं आणि हे दोघं पण मांसपेशींपासून निर्माण होतात. हे मांसपेशींचे हार्मोन्स आहेत. तर या मांसपेशींवरती combine च्या पूर्वपरीक्षेमध्ये एकदा प्रश्न आला होता, खालीलपैकी असा असा जे हार्मोन्स आहे कशाचा प्रकार, तर मांसपेशींचा प्रकार असा प्रश्न आला होता. तर ल्युकोट्रिन आणि हिस्टामाइन हे मांसपेशींचा प्रकार आहे. ल्युकोट्रिन ॲलर्जीमध्ये मदत करतं, हिस्टामाइन सूज आल्यानंतर त्या भागामध्ये सुचतं. हे दोन महत्वाचे मुद्दे आहेत, पाठ करून ठेव. फेरोमेन्स फक्त वाचून ठेव, सायटोकायनिन पाठ करण्याची आवश्यकता नाही. डोळ्यामध्ये काय काय असतं? तर लॅक्रिमल ग्रंथ ह्या डोळ्यामध्ये पाहायला मिळतात किंवा मिओबोमियन मिओबोमियन नावाच्या ज्या Glands आहेत त्या डोळ्यात असतात. लॅक्रिमल Glands या डोळ्यामध्ये असतात. प्रश्न विचारला जाऊ शकतो. लॅक्रिमल काय करतात? आपल्याला जे डोळ्यांना रडू येतं बघा, अश्रू येतं, ते लॅक्रिमल ग्लँड्समुळे येत असतं, ते डोळ्यात असतात. डोळा नेहमी ओलसर ठेवण्याचं जे काम आहे त्या मिओबोमियन नावाच्या Glands करत असतात. या सुद्धा आपल्या डोळ्यामध्ये पाहायला मिळतात. ठीक आहे. थायरॉक्झिन मुळे जे बेडूक आहे, बेडकाचं म्हणजे बेडकाचं जी प्रिव्हियस स्टेज राहते बाळावस्था, त्याला डिंबक असं म्हटलं जातं. तर डिंबकाचं नंतर जे बेडकाची बाळावस्था आहे त्याला डिंबक असं म्हटलं जातं आणि ह्या डिंबकाचं नंतर बेडकामध्ये रूपांतर होतं. हे कोणामुळे होतं? तर ह्या थायरॉक्झिनमुळे होतं. पाठ करून ठेव, थायरॉक्झिनमुळे डिंबकाचं बेडकामध्ये रूपांतर होत असतं. ॲड्रेनलिन हा जो हार्मोन्स आहे तो हृदयाचा आणि श्वसनाचा दर वाढवण्यास मदत करतो. बघितलं आपण, याला इमर्जन्सी हार्मोन म्हणतात, अँटीड्युरेटिक पासून याचं सिक्रेशन वगैरे आपण त्या गोष्टी पाहिल्यात. तर ॲड्रेनलिनमुळे हृदयाचा आणि श्वसनाचा दर सुद्धा नियंत्रित ठेवण्यामध्ये मदत होते. हायपोथॅलॅमस मेंदूचा हा भाग आहे. हायपोथॅलॅमस हा खरं तर अग्रमस्तिष्काचा भाग आहे. आता अग्रमस्तिष्क, पश्च मस्तिष्क हे मेंदूचे भाग आहे, हे आपल्याला पुढच्या लेक्चरमध्ये पाहायला मिळेल. तर हायपोथॅलॅमस हा अग्रमस्तिष्काचा भाग आहे. याच्याद्वारे ADH, oxytocin तयार केले जातात. जे दोन हार्मोन्स बघा, ADH आणि ऑक्सिटोसिन हे हायपोथॅलॅमसच्या जो अग्रमस्तिष्काचा भाग आहे, हायपोथॅलॅमस हा अग्रमस्तिष्काचा भाग आहे, याच्याद्वारे ADH आणि ऑक्सिटोसिन तयार केलं जातं. हार्मोन हा रासायनिक संदेशवहन म्हणून काम करतो. हार्मोन्समुळे काय होतं की जे केमिकल जे मॅसेज आहेत हे हार्मोन्समुळे एका पिढीकडून दुसरीकडे सिक्रेट होण्याचं काम होत असतं. जे आर्थ्रोपोडा असतात याच्यामध्ये ज्या अंतस्रावी ग्रंथी असतात, जे कीटक येतात बघा, आपण प्राण्यांचं वर्गीकरणामध्ये आर्थ्रोपोडाचा अभ्यास केला, याच्यामध्ये कीटक येतात, तर या कीटकांमध्ये अंतस्रावी ग्रंथी येत असतात आणि या अंतस्रावी ग्रंथींमुळं, या कीटकांमुळं विकासाचं नियमन केलं जातं आणि रंग परिवर्तनामध्ये जे कीटकांमध्ये रंग परिवर्तन होतं ते सुद्धा ह्या अंतस्रावी ग्रंथींमुळे होत असतं. कीटकांमध्ये कोणत्या ग्रंथी असतात? अंतस्रावी ग्रंथी असतात. कीटकांचं अवस्थांतर संप्रेरकांमुळे घडून येतं. कशामुळे कीटकांचं अवस्थांतर घडून येतं? तर ह्या संप्रेरकांमुळे ते अवस्थांतर घडून येताना आपल्याला पाहायला मिळतं. पेशींचे दोन प्रकार आहे, फक्त वाचून ठेव, पाठ करायची गरज नाही. ॲटोक्राईन नावाची ग्रंथी आणि पॅराक्राईन नावाची ग्रंथी. ॲटोक्राईन नावाची ग्रंथी स्वतःला उत्तेजित करण्यासाठी रसायन स्रावतात. तर स्वतःलाच उत्तेजित करण्यासाठी ज्या पेशी रसायन म्हणजे केमिकलचं सिक्रेशन करतात त्या पेशींना ॲटोक्राईन पेशी असं म्हटलं जातं. आणि ज्या शरीरातील इतर पेशींना उत्तेजित करण्याचं काम करतात त्या पेशींना पॅराक्राईन ग्रंथी असं म्हटलं जातं. तर आतापर्यंतचं जे चॅप्टर पाहिलं ते फार फार महत्वाचं आहे, त्यावरती आयोगाने याच्या अगोदर प्रश्न विचारलेले आहेत. इथून पुढचं जे चॅप्टर आहे ते देखील महत्वाचे, पण त्यावरती इतके प्रश्न विचारलेले नाहीत. Thank you so much. छानपणे अभ्यास करा, रिवाइज करा.